नजरेन पाहिलो रे सीतेच्या नजरेन. नजरेन पाहिलो रे सीतेच्या नजरेन, नजरेन पाहिलो रे सीतेच्या नजरेन. भाऊ भाऊ माझ्या दिला लक्ष्मण, भाऊ भाऊ माझ्या दिला लक्ष्मण. भाऊ भाऊ माझ्या दिला लक्ष्मण, भाऊ भाऊ माझ्या दिला लक्ष्मण. हो मिरत मारा घडव्या का जोडी, हो मिरत मारा घडव्या का जोडी. हो मिरत मारा घडव्या का जोडी, हो मिरत मारा घडव्या का जोडी. हे दोघ बावले जोड वाटू लागले, हे दोघ बावले जोड वाटू लागले, हे दोघ बावले जोड वाटू लागले. अरे बाबा झगडतात कित्याक?
काय सांगा तुमका, येल्ल्या दिसा मेला तो किले तुझो रे हय कोणाक तुझ्या हा येल्ल्या दिसा किले, येल्ल्या दिसा तुझो किले घरात अट खावंक जागो दिवन तुया.
म्हाका विचार कोणाचो कितें माझो हय हय तुळू येता तुळू बरें येता. हय हय खंय सगळें ना
आता किलेस कित्याक?
कित्याक?
आमच्या बापायचा काय माड असा, बापायन मराच्या आधी काय सांगलाय?
हा काय सांगल्यान?
झिला रे या वैला खा आणि ह्याका सकयला दी.
हम्म
ह्यो मेला तर ऐका तयार ना मरे.
सकयला माका आणि वयला तुका.
हा लोकांना सांगलं हा
हय म्हाका सांग शेण खत कोणी घालपाचो माडा?
तू येऊ रे.
हय आणि तू नाल घालता नाल.
हा ना पाचशी झाल्या तशी खातो हा काय
हय तू नाल खावच दाखय माडार चडत तू माडार चडले चडलं माड हळान घालता.
हा
हय
मिळाल्या तुका बापाय वय सकयला कित्याक दिला?
हय कोण?
ती बारीक बरं. हा
हय बापान वाट केना मरे माड खावन दाखय खावन दाखय न्हू.
हा तुका ती बारीक बारीक दिला तुका सकयला दिला, वरती चढान पडशी जाय मरशी जाल्यार जबाबदारी कोणची?
हय हय पडशी तुका नाल खावंक जाय नाल.
हा ना माडात जर हात लायशी तुझे हात आणि पाय जाग्यार दवरतलो.
हय हा कोणाच्या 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 कोणाच्या
तुझ्या नाही कोणाक कोणाक
बावले जोड वाटू लागले, दोघ बावले जोड वाटू लागले, दोघ बावले जोड वाटू लागले. अरे बाबा ओय, हा काय असा?
गावकरांनो अजून असा सपांग ना.
हा सांग.
गावकऱ्यांनो, माझ्या आवयन मामाने एक गाय दिली, तिका दोन वासरां झाली, एक वासरू आणि एक गाय वाघान खाल्ली.
हा.
तर वासरू असला न्हू तिची गाय झाली. आवयन काय सांगला, बारक्याल्या ही जी गाय आसा पण हिका फुडला दी व्हडले फाटला तुका.
काय सांगला? हा.
आता कसो आयकूंक तयार ना,
मेल्या फुडला माका आणि फाटला तुका. ही वाटणी ही माका मान्य ना. ही हा आवड केला नका ना.
मान्य ना. आवयन केला वरती.
ते गाय चारा पाणी खत पीर दिवपाचा आणि ती एक तुका नुसते मेला ते दुधाचे बॉम्बच दिसतात मरे.
हो. तुका तुझा ते बॉम्ब दिसत शाण आणि मूत कोणी काडपाचा रे?
हा? हा? काढ बरं दिया वाटणी गेला मला काढताय म्हणून माका दूध जाया आणि दूध जर मिळालं ना जाल्यार तू काय रे काय रे वाटणी
हय हय, काय केलं बरें तुका तुझ्या दाखव दाखव तुका दाखव तुका दाखव दाखव तुका तू.
हे दोन जण बावले गोड वाटू लागले, दोन जण बावले गोड वाटू लागले, हे दोन जण बावले गोड वाटू लागले. सिया राव बनवा गुफे दुवार, सिया राव.